कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लागी. भीमा पाठी या जगात आता पाली उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागे धाई धाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी पिले तरीही, असून कोटी पिले तरीही भीम मूर्ती ना तारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि.
आमच्या ताई गायत्रीताई भंगाळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे.
आकाश मोजतो आम्ही, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. वादळही रोखतो आम्ही.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या ताई गायत्रीताई भंगाळे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. सर्वांचा आंबेडकर जनतेचा आशीर्वाद आणि या निमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करून ताई या ठिकाणी सर्वांच्या भेटीस आलेले आहे.
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.